तर अशा प्रकारे आपलं शूट होत आहे. गावठी
फटाकडी.
अहो, मोठ्याने म्हणा ना.
गावठी
फटाकडी.
तर अशा प्रकारे आपलं शूट चालू आहे. सगळ्यांनी आपल्याला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा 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 हे छोटे छोटे बालकलाकार आहेत ना, त्यांनी पण आपल्याकडे काम केलेलं आहे. छोट्या छोट्या मुलांनी आपल्याकडे ऍक्टिंग केलेली आहे. तसंच हे बाकीचे सगळे कलाकार आहेत, यांनी एकदम झकास आणि झकास अशी ऍक्टिंग केलेली आहे. इकडे अभिनय केलेला आहे. सर आहेत, DOP आहेत आपल्या. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं, सरांनी प्रशिक्षण दिलेलं आहे मॅडमला. मॅडमनी हा सगळा एपिसोड पूर्ण त्यांच्या हाताने, आपलं काय म्हणतात, केलेला आहे.
शूट केला.
मस्त शूट झालेला आहे, काय विषय नाही.
एडिटिंग वगैरे सर करणार आहेत. तसंच माझं यात डायरेक्शन पण आहे, ऍक्टिंग पण केलेली आहे. आणि हा, मी शाळेत टीचर आहे.
गावठी
फटाकडी. मित्रांनो, तर या मॅडम आहेत, शिक्षक आहेत.
हा.
आता दुसऱ्या भागामध्ये मॅडमची, या मॅडमची एंट्री होणार आहे.
काहीच सांगायचं नाही दुसऱ्या भागाचं. काय बघायचं?
गावठी फटाकडी.
कुठं बघायचं?
हरिभाऊ
हरिभाऊ गवते.
लाईक करा, शेअर करा. YouTube channel
Haribhau Gavate.
चला सर.
पाहायला विसरू नका गावठी फटाकडी.
आणि हा हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. टिंग टिंग.
चला.